नमस्कार, मी gajanan panchal, संस्थापक राज्य अध्यक्ष, स्वराज्य शिक्षक संघटना, महाराष्ट्र राज्य. आज आपण बदली साईट ओपन केल्यावर पुढील सूचना मिळेपर्यंत साईट बंद असेल असा मॅसेज दिसत आहे. We will be back soon असा मॅसेज दिसत आहे. तर हा जो मॅसेज आलेला आहे, तर हा जो मॅसेज आ याचसोबतच आपल्या जवळपास सगळ्यांनाच असा मॅसेज येत आहे की मान्य न्यायालयाच्या मान्य संभाजीनगर न्यायालयामध्ये तीस किमीचे आजचे बांधव गेल्यामुळे स्टे आलेला आहे. या दोन्ही गोष्टी म्हणजे जो काही मॅसेज येत आहे ती साईट बंद आहे तो एक मॅसेज आणि स्टेचा मॅसेज, या दोन्ही मॅसेजमुळं महाराष्ट्रातील चिंतेत फार चिंतेमध्ये आहेत की नेमकं आहे काय. तर आम्ही या दोन्ही बाबीवर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला. तर मॅसेज जो आहे बदलीचा संबंधित जो मॅसेज आहे तो मॅसेज काय दिसत आहे, कारण आम्हाला मिळालेल्या माहितीप्रमाणे की बदलीचे जे काही कामे असतात, आपली शिक्षकाची प्रोफाईल लॉग इन असणे, माहिती टाकणे, बी ओंना माहितीमध्ये दुरुस्ती दुरुस्ती करणे, अशा प्रकारची जी काही कामं असते, सी ओनची जी काही कामं असतात ऑनलाईन, हे सगळे कामं या ठिकाणी संपलेले आहेत. त्यामुळं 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 मान्य शासनाने काही दिवस ही साईट बंद केलेली आहे. त्यामुळं आणि स्टेचा आणि या मॅसेजचा कुठलाही संबंध नाही. स्टे आणि मॅसेज स्टेचा आणि या मॅसेजचा कुठलाही संबंध नाही. विषय राहिला मान्य न्यायालयामध्ये स्टे आला आहे का, याबाबत आम्ही आमच्या विश्वसनीय शिक्षकाकडून, विश्वसनीय जे आमचे बांधव आहेत यांच्याकडून, तसेच आपल्या मा आपल्या संघटनेचे मान्य वकील साहेब यांनी आज ज्या ज्या काही केसेस होत्या या सगळ्यांची आज त्यांच्या त्यांच्या ज्ञाता त्यांच्या माहितीप्रमाणे त्यांनी माहिती घेतलेली आहे आणि अशा प्रकारचा कुठलाही स्टे संभाजीनगर मान्य न्यायालयामध्ये आला नाहीत असं त्यांना असा मॅसेज या ठिकाणी मला त्यांनी दिलेला आहे. त्यांना त्यांच्या ज्ञाता त्यांच्या ज्ञानाप्रमाणे त्यांनी व्यवस्थितरित्या सगळ्या सगळी आज माहिती चेक केली आणि अशी माहिती आपल्याला दिलेली आहे. त्याचप्रमाणे ही जी हा जो पोर्टल जे दिसते बंद आहे, तर आपण माननीय बांधकाम भवन या ठिकाणी सुद्धा संपर्क केलेला आहे आणि त्यातून आणि त्या ठिकाणी असं अशा गोष्टीला आपल्या लक्षात आले की मान्य शासन अठ्ठावीस तारखेलाच मान्य शासन अठ्ठावीस तारखेलाच हे जे हे जी बदली प्रक्रिया स्टार्ट स्टार्ट करण्याच्या मानसिकतेमध्ये आहे आणि या टाईमटेबलमध्ये कुठल्याही प्रकारचा बदल आता यापुढे केला जाणार नाही. जास्तीत जास्त एक ते दोन दिवस एक ते दोन दिवस मागे पुढे हा हा टाईमटेबल होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही बेसावध राहू नका. आपल्या बदलीसंबंधी जी काही कामे आहेत, गावे शोधणे किंवा त्या गावात जाऊन पाहणे, यादी करणे, आपल्यापेक्षा सेवाज्येष्ठ सेवा कनिष्ठ शिक्षक यांची नावं शोधणे, जी काल काल परवा जी इलिजिबल यादी आलेली आहे त्या यादीमध्ये सेवाज्येष्ठ सेवा कनिष्ठ शिक्षक कोणकोणते आहेत, तुम्ही याचा शोध घेणं तुम्ही था थांबवू नका. म्हणजे अशा ज्या काही अफवा येत आहेत, आमच्यामुळं स्टे आला, आमच्यामुळं स्टे स्टे आला, याला कुठलाही बेस नाही. बेसहीन गोष्टी आहेत, याला कुठल्याही प्रकारचा बेस नाही. त्यामुळं तुम्ही अशा अफवांना बिलकुल अजिबात काय म्हणतात त्याला तग देऊ नका, घाबरून जाऊ नका. त्यामुळे बदल्या ह्या होणारच आहेत. आणि ह्या ज्या काही केसेस आहेत मान्य न्यायालयामध्ये, ह्या ज्या ह्या ज्या काही केसेस आहेत या सगळ्या केसेसवर आपल्या संघटनेचं लक्ष आहे, आपल्या संघटनेचं लक्ष आहे. आणि ज्या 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 ठिकाणी ज्या ठिकाणी जो कोणी शिक्षक असो किंवा कोणी असो या बदली प्रक्रियेला त्यांच्या केसमध्ये स्टे मागत असेल, ज्या केसेसमध्ये स्टे मागत असेल या प्रत्येक केसमध्ये आपली संघटना हस्तक्षेप आपण करणार आहोत. कारण तुम्ही तुमचा हक्क मागा, न्यायालयात जा, परंतु फक्त जाणून बुजून मला या ठिकाणी कोणी खो देईल, मला इथून उठावं लागेल म्हणून मी या ठिकाणी केस टाकेल आणि स्टे आणेल, स्टे आणून दाखवेल, अशा ज्या काही अफवा आहेत, अशा काही ज्या काही गोष्टी आहेत, हे शक्य हे आपण होऊ द्यायचं नाही. आपण सगळ्यांनी यासाठी शासनाला मदत करायची. शासकीय वकील आपली बाजू ठामपणे मांडणारच आहेत, याच्यामध्ये शंका नाही, परंतु त्यासोबतच आपल्याला आपला वकीलसुद्धा त्या ठिकाणी उभा करायचा आहे आणि आपली बाजूसुद्धा त्या ठिकाणी आवश्यक त्या पद्धतीने आपल्याकडे जे काही पुरावे आहेत ते आपल्याला मान्य न्यायालयामध्ये द्यायचे आहेत. त्यामुळं आपण बदल्या होतील याच्यामध्ये शं याच्यामध्ये थोडी पण शंका नाही, पण आपण आपण बेसावध राहायचं नाही. आपण अतिशय सतर्क राहून आपल्याला प्रत्येक गोष्टीवर आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. आपण आणि बदली पोर्टल जे आहे अठ्ठावीस तारखेलाच सुरुवात होईल, दोन तीन दिवस मागे पुढे होईल अशा प्रकारचा मॅसेज आपल्याला मिळालेला आहे. या मॅसेजचा आणि मान्य न्यायालयात ज्या काही याचिका आहेत या याचिकेचा कुठल्याही प्रकारे संबंध आहे असं अधिकृतरित्या कुठेही आलेलं नाही, अशी अधिकृत माहिती कुठेही आपल्याला मिळालेली नाही. आपण याचा सांगोपांग शो शोध घेतला, आपण खोलात जाऊन प्रत्येकाला संपर्क केला आणि आपल्याला मिळालेल्या माहितीप्रमाणे कुठल्याही प्रकारचा आज मान्य न्यायालयामध्ये स्टे आलेला नाही. त्यामुळं आपण बिनधास्त राहा आणि जे शिक्षक बांधव आपली आपली संघटना हस्तक्षेप याचिकासाठी जे काही प्रयत्न करत आहोत, आपण येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला मान्य न्यायालयामध्ये दोन केसेसमध्ये आपण हस्तक्षेप दाखल करणार आहोत आणि त्या या त्या ज्या याचिका आहेत त्या स्टे मागत आहेत, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी हस्तक्षेप दाखल करणं आवश्यक आहे. त्या ठिकाणी बेसिन याचिका ज्या आहेत त्या अतिशय त्याला कुठलाही बेस नाही, पण आपल्याला बेसावध राहायचं नाही, सावधपणे आपल्याला पावलं टाकायचे आहेत. कुठेही आपण आपण कमी पडायचं नाही, मान्य शासनाला मदत आपल्याला करायची आहे, हे आपण लक्षात ठेवूया आणि नक्कीच बदल्या होतील याच्यामध्ये बिलकुल शंका नाही. या दृष्टीने आपण हस्तक्षेप याचिका दाखल करायचं नियोजन आपण येत्या दोन ते तीन दिवसामध्ये करून अठ्ठावीस तारखेला आपण हस्तक्षेप याचिका मान्य शासनास मदत करण्यासाठी आपण दाखल करणार आहोत. त्यामुळे बिनधास्त राहा, खा प्या, मस्त राहा, बदल्या होतील, निश्चित होतील, आपण सोबत आहोत. धन्यवाद.